माझं नाव अनुजा आनंद अडागळे. माझ्या मुलाचं नाव रेयांश आनंद अडागळे आहे. मी माळेगाव इथेच आहे. मी फर्स्ट ऑफ ऑल हे सांगते की मी ह्या शाळेमध्ये येण्या अगोदर 2-3 ठिकाणी चौकशी केली होती आणि त्यानंतर मला इथलं वातावरण, इथलं प्रशासन खूप आवडलं, इथले शिक्षक स्टाफ खूप आवडला. मी दोन्ही सरांशी, मॅडमशी बोलले होते आणि इथलं म्हणजे मुलांच्या मनाचा विचार केला जातो, भावनांचा विचार केला जातो फर्स्ट ऑफ ऑल. आणि मला म्हणजे मी मुलाला इथे टाकण्या अगोदर म्हणजे माझा मुलगा अर्धा ताससुद्धा कुठं राहत नव्हता, पण मी इथे आल्यानंतर मुलगा असा रमला की जसं म्हणजे माझ्यापासून लांब नाहीच आहे असा तो रमून गेला. खेळीमेळीचं वातावरण आहे आणि शिक्षक म्हटलं तर शिक्षकांच्या पेशन्सची दाद द्यावी लागेल, कारण आपल्याला एक मुलगा सांभाळताना घरी नको नको होतं, पण इथं ते 20-30 मुलं ॲडजस्ट करतात. त्यांच्या भावनांना समजून, त्यांच्या मानसिकतेचा विचार करून, त्यांच्या कलाने त्यांचा अभ्यास घेतला जातो आणि ओव्हरऑल त्यांची डेव्हलपमेंट खूप छान केली जाते आणि त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला जातो. वेगवेगळे डेज तयार त्यांचे घेतले जातात, वेगवेगळे सणवार घेतले जातात. मुलांवर मराठी संस्कार जे आपल्या महाराष्ट्रात असून केले जात नाहीत काही शाळांमध्ये, ते महत्त्वाचे आहेत, ते इथं केले जातात. मुलांना मनाचे शोक प्रसाधन वगैरे, प्रार्थना वगैरे घेतल्या जातात आणि ते गरजेचं आहे आता ह्या काळात. आणि मुलांना न रागवता किंवा त्यांच्या मनाचा विचार करून जे ते ओव्हरऑल शिक्षण देतात ते खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या मुलामध्ये इथं आल्यानंतर खूप डेव्हलपमेंट झाली आणि आम्ही दोघंही खूप खुश आहोत की इथे आम्ही आमच्या मुलाला टाकले आणि त्याची ओव्हरऑल डेव्हलपमेंट खूप छान.